दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दुपारी 3:30 वाजता सावतानगरात दोन्ही गट आमने सामने, एकमेकांशी झालेल्या वादातून सशस्त्र हल्ला, बंदूक उगारून धमकावल्याचा दावा, बंदुकीचा वापर न झाल्याची पोलिसांची माहिती. सीमा हिरेंच्या प्रचारार्थ भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची होती सभा. भाजप कार्यकर्त्यांवर हल्ला झाल्याचे समजताच पंकजा मुंडे police ठाण्यात. Police आयुक्तांसह गृहमंत्र्यांशी मुंडे यांची चर्चा. सीमा हिरे, मुकेश शहाणे, बंटी तिदमेंच्या कार्यकर्त्यांची गर्दी. सुधाकर बडगुजर व सीमा हिरेंच्या कार्यकर्त्यांची एकमेकांविरोधात घोषणाबाजी. सायंकाळी 6:30 नंतर तणाव निवळला. रात्री उशिरापर्यंत सिडको अंबडच्या गल्लीबोळात पोलिसांचा तळ. Nashik पूर्व मतदारसंघात स्लिप व पैसे वाटपाच्या कारणातून भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी Nashik पश्चिम मतदारसंघात भाजप व शिवसेना ठाकरे गटात चांगलीच जुंपली. स्लिप व पैसे वाटपाच्या आरोपातून ठाकरे गट व भाजप पदाधिकारी समोरासमोर आल्यावर एकमेकांवर झालेल्या सशस्त्र हल्ल्यात 2 जण जखमीही झाले. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले असून रात्री उशिरापर्यंत अंबड पोलिसात गुन्हे नोंदवण्याचे काम सुरू होते.
त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि अशी गुंडगर्दी खपवून घेतली जाणार नाही. एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता police आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? आणि त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितले की याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे की या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये Nashik सारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे Nashik ला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर कुठे दाखल करावे. त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केलेली आहे.